परंपरागत विश्वास असा आहे की या लुचाईच्या काळजातून लाकडाचा अणकुचीदार सूळ आरपार ठोकायला हवा. इतर कोणत्याही मार्गानं ते मृतावस्थेत राहत नाहीत. पण अर्थात आपल्याबरोबर पोलीस, सरकारी डॉक्टर असतील, त्यांच्या देखत मी असलं काही का करणार आहे? त्याला डिस्पेन्सरीत आणावं लागेल, मग पाहू. मीरा, ऐकलंस? या अनपेक्षित चर्चेनं मीरा चांगलीच हादरलेली दिसत होती. रामदास मला हजर राहू देतील? पाहू पाहू, रामदास वळत म्हणाला. जय, चला आता. मीराची चहाच्या कपाची विनंती अमान्य करून ते दोघं बाहेर पडले. आता कुठं? जयदेव म्हणाला. तुझी ती नायकांची हवेली पाहू ना. सांभाळू ना, आता ती काही ओसाड नाही, तिथे तो मुजामे असतो. पाहू पाहू, चल तर खरा. ते वळून पेठेत आले. अजून दुकानं उघडली नव्हती. दुकानामागच राहणारे मारवाडी दुकानाच्या फळ्यांवर बसून दात घासणं, चूळ भरणं इत्यादी कार्यक्रम उरकत होते. आणि तिथूनच उजवीकडे नायकांच्या हवेलीचा रस्ता चढत वर जात होता. आता दोघं चौकात उभे राहत वर हवेलीकडे पाहत होते. जयदेव त्या वास्तूकडे निर्विकार, अलिप्त नजरेनं पाहूच शकत नव्हता. ती वास्तू म्हणजे त्याला शत्रूचा तळ वाटत होती. रामदासच्या चेहऱ्यावरून त्याच्या मनातल्या विचारांची मुळीच कल्पना येत नव्हती. 5-10 पावलं जाताच रामदासनं जयदेवचा उजवा हात आपल्या डाव्या हातात घेतला व तो म्हणाला, जय, पूर्वी एक दोनदा आणि काल रात्री या हवेलीकडे पाहता पाहता तुला भोवळ आल्यासारखं, वर्टिगोचा अटॅक आल्यासारखं झालं होतं. आताही तसं काही व्हायला लागलं तर मला सांग. सांगता आलं नाही तर तुझा हात हलवून खूण कर आणि आपण सावकाश जाऊ. चल. सकाळची प्रसन्न वेळ, चक्क ऊन पडलेलं, सर्वत्र माणसांचा वावर. वास्तविक अशा वेळी मनाला भीतीचा स्पर्शही व्हायला नको. पण नायकांची हवेली पावला पावलानं जवळ यायला लागली तसा जयदेवचा श्वास अधिकाधिक जोरानं यायला लागला. हा पूर्वीसारखा अटॅक नव्हता, निखळ भीतीची लक्षणं होती. ते हवेलीच्या कंपाऊंडपाशी पोहोचले. बाहेरून तरी हवेली तशीच उपेक्षित, दुर्लक्षित दिसत होती. ज्या कुणी दंडीनं ती विकत घेतली होती त्यानं हवेलीचं रंगरूप सुधारायचा, ती नीटनेटकी करायचा प्रयत्नही केलेला दिसत नव्हता. तशाच फुटक्या तावदानांच्या, रिफाडांच्या फुल्या मारलेल्या खिडक्या, तशीच रंग उडालेली पिचक्या पॅनलची दारं, तसंच ते गवत माजलेलं, तणांनी काट्याकुट्यांनी भरलेलं अंगण.
चल आत, एक नजर टाकू, रामदास म्हणाला. पण ती खाजगी जागा आहे ना? तशी काही कुठे पाटी लावलेली नाही. अगदी फार झालं तर स्ट्रेस पास बद्दल दोन शिव्या आसडतील. चल तर खरा. जयदेवला शंका आली. त्याच्या प्रतिक्रियेचा अभ्यास करण्यासाठी रामदास मुद्दाम त्याला आत चलण्याचा आग्रह करत होता. ठीक आहे तर. मागच्या अंगणातलं दार लोटलेलंच होतं. ते ढकलताच मोठा कर कर आवाज झाला, पण अजून त्यांना कोणी हटकलं नाही. आधी रामदास व मग त्याच्या मागून जयदेव असे ते आत आले. ओसरी, मग पायऱ्या, मग माजघर. सर्वत्र अंधार. बाहेर कितीही स्वच्छ सूर्यप्रकाश असो, आत त्यातला कणही पोहोचत नव्हता. अगदी अंधुक प्रकाश. माजघरापुढे स्वयंपाकघर होतं. स्वयंपाकघराचं दारही उघडं होतं. आत एक मोठं टेबल होतं. टेबलवर पाव, फरसाण, केळी मांडलेलं होतं. पण त्या दोघांचं लक्ष टेबलाजवळच खाली फरशीवर होतं. खाली तळघराकडे जाणाऱ्या जिन्याचं दार उघडं होतं. आ वासलेलं एक काळं भगदाड, काळं विवर, बिनतळाची काळी गर्ता. ती लहान मोठी होत होती, मागं पुढं होत होती. डोक्यातली ती अगदी मागची कलकल सुरू झाली होती. एखादा लहानसा रातकिडा मेंदूत घर करून बसल्यासारखी. जयदेव ते घर, वेळ, काळ, बरोबरचा रामदास सर्व काही विसरला. आसपास काळंभोर पाणी होतं. किनारा नव्हता, तळ नव्हता, प्रचंड प्रवाह, विरोधापलीकडचा, त्याला अनिरुद्धपणे घेऊन जाणारा. त्याचे डोळे दिपले. तो उन्हात होता, खाली गवतावर बसला होता. सर्व शरीर घामानं निथळत होतं आणि शेजारीच रामदास होता. डॉक्टर रामदास जैन. नक्की त्यानंच त्याला त्या जीवघेण्या विवराच्या तोंडातून खेचून बाहेर आणलं होतं. जय, ठीक झालास का? Yes yes, thank God. चालता येईलचं वाटतं. इथून शक्य तितक्या लवकर हलावं हे बरं. जयदेव मोठ्या कष्टानं उठून उभा राहिला. ते हवेलीच्या आवारातच होते. ते दोघं मोडक्या फाटकातून बाहेर आले आणि मग रामदास म्हणाला, जय, आता तुला हवं तर आपण थांबू. ये, इकडे सावली आहे. रस्त्याकडेच्या एका मोठ्या झाडाखाली ते दोघं थांबले.
जया, तुला आत्ता तो अटॅक आला होता ना? हो. किती किती वेळ टिकला? तुझी अवस्था मी पाहिली आणि लागलीच तुला बाहेर आणलं. तुला काय वाटतं? तू एकटाच त्या इमारतीत गेला असतास तर मी सुचवलं असतं. म्हणजे माझ्या मनात आलं असतं की बंद जागेत साचलेल्या एखाद्या विषारी वायूचाच हा परिणाम आहे, कारण खोल खाणीत किंवा बंद तळघरात, बंद गॅरेजमध्ये असे प्रकार होतात. पण मी तुझ्याबरोबर होतो आणि मला काहीही जाणवलं नाही. पण मला झालं होतं तरी काय? तू होतास ना, तू पाहिलंस ना? नाडी मंदावली, चेहरा निळसर झाला, सुजला, शरीर गार पडलं. अफिक्शियाची सगळी लक्षणं, पण त्याचं कारण शारीरिक नाही, मानसिक आहे. मानसिक? तुझा तो अपघात आठवतो? तेव्हापासूनच हे सुरू झालं ना? ती आठवण आली कीच मी असा कावरा बावरा होतो. पण तो परिणाम आठवणीचा नाही, ती आपली मनाची एक सोयीस्कर समजूत आहे. तू पडलास, तुझ्या डोक्याला मार लागला होता, तशी गंभीर दुखापत झाली नाही. आणि जय, मला हे शब्द उच्चारायला कठीण जातात, पण तीच एक शक्यता आहे. तुझा मेंदू काही अर्थानं जास्त सेन्सिटिव्ह झालाय. आणि नायकांच्या हवेलीत काहीतरी होतं होतं आणि आहे, तळघरात आहे. त्या कुलकर्णी वकिलांची आणि नायकांची चमत्कारिक हकीकत मनात येते नाही का? काही ना काही निमित्तानं आपल्याला जर हवेलीच्या तळघराला भेट देता आली तर आपल्याला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळतील. पण त्यात धोका आहे राम. धोका तर आहेच. ठीक आहे, त्या रघु सोनाराचं काय करता येतं ते पाहू. चल त्यांच्या घरी जाऊ. आधी त्याच्या आईवडिलांची खात्री पटवावी लागेल. ते दोघं तयार झाले तरच मग पोलिसांकडे जाता येईल. पण ते दोघं सरळ गणपत सोनाराच्या घरी गेले नाहीत. गावातून जरा दूरची चक्कर मारून येता येता जयदेवनं त्याच्या हकीकतीशी संबंधित अशी सर्व ठिकाणं रामदासला दाखवली. ते सखूकडे परत आले तेव्हा 11:30 वाजले होते आणि सखू त्यांचीच वाट पाहत दारातच उभी होती. तिचा चेहराच सांगत होता की काहीतरी वेडं वाकडं झालेलं आहे. ती नुसतीच त्या दोघांकडे आळीपाळीनं पाहत होती. सखू, काय झालंय ते सांग तरी. जयदेव जरा अधीर होऊन म्हणाला. ती किशी किशी रघुची आई, तिचं काय? पण त्या शब्दांबरोबरच जयदेवला हादरा बसला होता. तीही त्या रघुसारखीच खंगून पडली. पण तू तर रोज जातेस तिच्याकडे, आधी कसं पाहिलं नाहीस? अरे गोपाळ, आधी नुसती पडून असायची. मला वाटलं बिचारीची दोन पोरं पाहता पाहता गेलीत, दुःखाचा धक्का बसला असेल. पण आता मगाशी गेले होते तर किशी निपचित पडलेली आणि गणपा उशाशी बसून रडतोय. चल रे जय, चल पाहू.
ते दोघं निघाले आणि वाटेतही 5-7 मिनिटं ते काहीही बोलले नाहीत. किसाबाईला पाहताच जयदेवला जाधवचीच आठवण आली. तोच तो पांढरा फेक, सुकलेला, ओढलेला, रक्तहीन चेहरा, डोळ्यांखालची काळी वर्तुळं, तीच ती कमालीची सुस्ताई. जेमतेम ह किंवा अह म्हणण्या इतपत तिच्यात शक्ती होती. तीच ती हकीकत. डॉक्टर येऊन गेले होते, शहरात हलवा म्हणाले होते. रामदास खोलीत इकडे तिकडे पाहत होता. त्याला हवं ते भिंतीला एका खिळ्याला टांगलेलं दिसलं. एक आरसा. आरसा हातात घेऊन तो बाहेर गेला. बाहेर दुपारचं कडक ऊन होतं. उन्हात आरसा धरताच त्याचा कवडसा खोलीत पडला आणि फिरत फिरत किसाबाईच्या उघड्या पायावर पडला. एकाएकी तिचा पाय अस्वस्थपणे हालायला लागला. तोंडातून कणल्यासारखा आवाज आला. पाय जेव्हा कवडशाच्या बाहेर गेला तेव्हाच तिची हालचाल थांबली. ती पहिल्यासारखी निपचित पडून राहिली. ऊन पडताच झालेली ती आंधळी हालचाल पाहून जयदेवच्या अंगावर तर शहाराच आला होता. आम्ही तरी काय करणार सखूबाई, रामदास शेवटी आत येत म्हणाला. तुम्ही एकदा तपासा तरी डॉक्टर, सखू काकुळतीनं म्हणाली. रामदास व जयदेव जवळ आले आणि किसाबाईच्या गळ्यापासचा पदर खाली घेताच त्यांना मानेपासचे ते दोन व्रण दिसले, अगदी लहानसे, शेजारी शेजारी. किसाबाईची नाडी अगदी अगदी क्षीण लागत होती. जणू काही रक्ताचा प्रवाह आटला होता. डोकं गार पडलं होतं, त्वचा सैल पडली होती. स्पर्श होईल तिथे पांढरा चट्टा उठत होता. सर्व सिव्हिअर ॲनिमियाची लक्षणं. मागं सरत रामदास दोन्ही हात असहाय्यपणे पसरत म्हणाला, सखूबाई, हा काहीतरी साथीचा प्रकार दिसतो. रघु, मग आपला जाधव आणि आता या किसाबाई. पण इथं लहानच्या गावात तपासणी, चिकित्सा तरी कशी होणार? आणि यांना कुठं हलवायचं म्हटलं तरी हलवायला साधन नाही आणि हलवण्यासारखी त्यांची अवस्था तरी कुठे आहे? काही वेळा अगदी नाईलाज होतो. तो व जयदेव खालच्या मानेनं बाहेर पडले. जेवणात दोघांचं नाममात्रच लक्ष होतं आणि ते काही बोललेही नाहीत. मागाहून ते जयदेवच्या खोलीत येऊन बसल्यावर रामदास म्हणाला, मोठाच योगायोग नाही का? योगायोग? हां, या किसाबाईचं म्हणतोस होय. आणि मग जरा खालच्या आवाजात, रामदास, तिच्याकडे तिचा रघु आला असण्याची शक्यता आहे नाही का?
ती तुझी थिअरी झाली. किंवा मी म्हणतो तसलं काही इन्फेक्शन असलं तर तिलाच ते सर्वांआधी बाधणार नाही का? तीच त्याच्या अगदी निकटच्या सहवासात होती. तुला खरंच वाटतं हा काही संसर्गाच्या रोगाचा प्रकार आहे? खरं सांगू का? नाही, मला तसं वाटत नाही, पण ती शक्यता दृष्टीआड करून चालणार नाही. जया, हे काहीतरी वेगळंच आहे, पण थांब, आत्ताच त्याच्यावर कोणतीही चर्चा नको, कोणतंही मत बनवायला नको. घटना घडत आहेत त्या आपण पाहू, तोपर्यंत थांबणे आणि सावध राहणे. प्रकरण 28 समाप्त. लुचाई प्रकरण 29. एकनाथचं जग काळ्या पांढऱ्या रंगाचं होतं. त्याचे विश्वास ठाम होते. मनात शंकांना संशयांना जागा नव्हती. रघुची भेट, त्या अभद्र ध्यानाची रात्रीची भेट त्यानं आपल्या विश्वासांच्या चौकटीत बसवली होती, स्वीकारली होती. त्याच्या जगात या गोष्टी मुळीच अशक्य नव्हत्या. तथाकथित ड्रॅक्युलासारखा कोणीतरी रक्तपिपासू, हो व्हॅम्पायर, दुर्गापुरात ठाण मांडून बसला होता. रघु आणि गुंजा सोनार त्याच्या तावडीत सापडले होते. रघु त्याच्यासारखाच झाला होता. रात्रीचा बाहेर पडणारा, रक्त शोषणासाठी वखवखलेला, बेसावध बळीचा शोध घेणारा. गुंजा, त्याचं काय झालं असेल यावर विचारच करायला नको. आता दुपारी 12:30च्या सुमारास आईची नजर चुकवून तो बाहेर पडला होता. त्याला माहीत होतं तो एकटा काहीही करू शकणार नाही, पण आत्ताच्या त्याच्या अर्धवट हकीकतीवर तर कोणाचाच विश्वास बसणार नाही. इतरांची खात्री पटवता येईल असा काहीतरी पुरावा मिळाला तर हवा होता. दुपारच्या वेळी जाण्यात त्यांच्यापासून धोका नव्हता, कारण ते उन्हात बाहेर पडणं शक्यच नव्हतं. पण त्यांची माणसं पेरलेली होती, पैशांनी किंवा इतर मार्गांनी वश केलेली. तो मुजामे एकनाथनं गावात अनेक वेळा पाहिला होता. बेडकासारख्या बटबटीत निर्विकार फत्तरी डोळ्यांचा तो नक्कीच त्यांचा होता. एकनाथच्या हातात एक लांब, चांगली इंचभर जाडीची पेरूची चिवट काठी होती. वरवर पाहता एखाद्याला तो आपला पोरसौदा चाळा वाटला असता, पण एकनाथची मूठ उघडून त्यांनी पाहिलं असतं तर त्यांना दिसलं असतं की काठीचं ते टोक त्यानं छिलून अणकुचीदार केलं होतं, भाल्यासारखं. अगदी वेळ आलीच तर संरक्षणासाठी वापरता यावं म्हणून, कारण सुरे, तलवारी, पिस्तूल या कशांनीही त्यांना काही इजा होणार नव्हती. ॲशच्या लाकडाचा नाहीतर मिळाला तर पेरूच्या लाकडाचा भाला, केवळ तेच त्यांच्या विरुद्ध प्रभावी हत्यार होतं.
लपत छपत एकनाथ नाईकांच्या हवेलीच्या कंपाऊंडपाशी पोहोचला. तिथं भिंतीखाली एका झाडाच्या सावलीत बसून तो हवेलीच्या पुढच्या दारावर नजर ठेवून होता. त्याला माहीत होतं तिथे एकटा मुजामेच असतो, निदान दिवसा तरी, आणि दुपारी 4च्या सुमारास तो बाहेर जातो. तो मुजामे बाहेर पडायची एकनाथ वाट पाहत होता. मुजामे गेल्यावर हवेलीत पाहणार होता. तो काय शोधत होता त्यालाही सांगता आलं नसतं. खिडकीबाहेर रात्रीचा रघु सोनार दिसल्यापासून एकनाथमध्ये एक विलक्षण बदल झाला होता. बाह्यतः तो 11-12 वर्षांचा मुलगा होता, पण आतलं मन आता बालमन राहिलं नव्हतं. तिथे आता एक धूर्त, धीराचा, सावध, पोलादी निश्चयाचा शिकारी होता. त्याच्या वयाशी सर्वस्वी विसंगत अशा अविचलित मनानं तो जवळजवळ 2 तास हवेलीच्या दारावर लक्ष ठेवून होता आणि जवळजवळ 4च्या सुमारास त्याच्या दीर्घ प्रयत्नांना यश आलं. बाहेरचं दार उघडून तो मुजामे बाहेर आला. त्यानं आपल्या मागे दार बंद केलं, कुलूप घातलं आणि तो झपाझप पावलं टाकत गावाच्या दिशेनं निघून गेला. वेळ घालवण्यात अर्थ नव्हता. मिनिटभरातच एकनाथ मोडक्या फाटकातून आत शिरला. रस्त्याकडच्या बाजूच्या खिडक्या त्यानं टाळल्या, नाहीतरी त्यांना बाहेरून रिफाडं मारली होती आणि तिथून प्रवेश मुश्किल होता. तो मागच्या बाजूला गेला. एक खिडकी उघडी होती. बहुतेक या मुजामेनं उघडी ठेवली असेल किंवा राहिली असेल. एकनाथचे डोळे जेमतेम खिडकीतून आत पाहू शकत होते. आतली खोली म्हणजे शुद्ध उकिरडा होता. कचरा, कागद, सुतळ्या, गोणपाट, फळ्या, खोकी, जुन्या पिशव्या, कशाला कोणी हात लावलेला दिसत नव्हता. एकनाथनं दोन्ही हात फ्रेमवर ठेवले, वर उसळी मारून गुडघा खिडकीवर टेकवला आणि मग सावकाश पाय आत टाकला. तो अगदी अलगद उतरला तरी पायांखाली काहीतरी खडखडलंच. त्याची खात्री होती की सर्व हवेलीत कोणीही नाही. तरीही जवळपास 5 मिनिटं तो अगदी एखाद्या पुतळ्यासारखा निश्चल उभा राहिला. जेव्हा काही हालचालींचा आवाज कानावर आला नाही तेव्हा तो खिडकी सोडून खोलीत आला. त्या खोलीत अर्थातच पाहण्यासारखं काही नव्हतं. तो पुढच्या खोलीकडे निघाला. खाली धुळीचा थर होता. त्याच्या कॅनव्हासच्या बुटांचा मुळीच आवाज होत नव्हता. पुढच्या खोलीचं दार त्यानं अगदी तसू तसून उघडलं. पूर्वीचा दिवाणखाना होता, आता अवकळा आलेली. खाली धूळ काटक्या होत्या, भिंतीचा रंग उडाला होता, कोपऱ्या कोपऱ्यातून जाड जाड कोळिष्टकांचे पदर लोंबत होते. धुळीत संपूर्ण लपेटलेल्या 2 मोडक्या खुर्च्या होत्या. कोपऱ्यात सतरंजीच्या, जाजमाच्या, गालिचांच्या, गाद्यांच्या उभ्या वळकट्या होत्या. धुळीखाली गडप झालेले ते उभे आकार निश्चल लढाऊ माणसांसारखे दिसत होते.
ही ही रिकामी खोली. समोर दोन दारं होती. एक दार बाहेरच्या दाराकडे जात होतं. तिथूनच वरच्या मजल्याकडे जाणारा लाकडाचा मोठा जिना होता. दुसरं दार लोटलेलं होतं आणि आता त्या अंधारलेल्या ओसाड घरात एकनाथला ही वाढती भीती जाणवायला लागली होती. ती भीती म्हणजे पोटाच्या तळाशी बसलेलं जड वजन होतं. ती भीती म्हणजे कोरडा घसा होता. ती भीती म्हणजे जिभेवरची खारट तुरट चव होती आणि त्या भीतीविरुद्ध कोणतंही संरक्षण नव्हतं. ज्या कामावर तो आला होता ते लवकरात लवकर पुरं करून या भयानक घरातून बाहेर पडणं हा एकमेव मार्ग होता. एकनाथ दुसऱ्या दारापाशी आला. दाराला जरासा धक्का देताच दार इंचभर मागे गेलं आणि बिजागऱ्या करकरल्या. खोलीतून एक आवाज आला, कोणाच्या तरी हालचालीचा आणि ग ग ग ग असं काहीतरी उद्गारल्याचा. एकनाथ जागच्या जागी थिजला. त्या दारामागे काय होतं? तो जर आता परत गेला तर त्याच्याच्यानं पुन्हा इथपर्यंत येण्याचं धाडस करवेल का? पुन्हा एकदा तो हालचालीचा आवाज आणि पुन्हा एकदा ते वेडेवाकडे उच्चार. जीवाचा हिया करून एकनाथनं दार सावकाश उघडलं. आत बाहेरचा प्रकाश अंधुक होऊन झिरपत होता आणि खोलीच्या मध्यभागी एका खुर्चीत ती होती. आणि मग त्याला दिसलं की तिचे हातपाय खुर्चीच्या हातापायांना बांधले होते आणि तोंडाभोवती एक पट्टी बांधलेली होती. एकनाथ पुढं धावला.